श्रीदेव रामेश्वर देवस्थान कांदळगावच्या पूर्वापार परंपरेनुसार यावर्षी कांदळगावचे स्वयंभू श्रीदेव रामेश्वर पालखी तरंग राणे परब मानकरी आणि रयत मंडळींसह वाजत गाजत चतुर सीमा कार्यक्रमानिमित्त बाहेर पडत आहेत. वेशी फिरणे कार्यक्रम दिनांक 9 फेब्रुवारी ते 14 फेब्रुवारी 2025, रविवार दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रामेश्वर मंदिर कांदळगाव येथून दुपारनंतर कोळाम मांगरी इथं प्रस्थान. सोमवार दिनांक 10 फेब्रुवारी 2025 कोळाम मांगरी येथील श्रीदेव महापुरुष ठिकाणी दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर निवे येथे प्रस्थान. मंगळवार दिनांक 11 फेब्रुवारी 2025 निवे इथं दुपारी महाप्रसाद, दुपारनंतर महान इथं प्रस्थान. बुधवार दिनांक 12 फेब्रुवारी 2025 दुपारी महान गांगेश्वर मंदिर इथं महाप्रसाद, दुपारनंतर कांदळगाव सातेरी मंदिराकडे प्रस्थान. गुरुवारी दिनांक 13 फेब्रुवारी 2025 सकाळी सातेरी मंदिरातून कांदळगाव साळकरवाडी इथं प्रस्थान, तेथून पुन्हा माघारी येताना परबवाडी मोठ्या तुळशीजवळ महाप्रसाद, दुपारनंतर रवळनाथ मंदिराकडे प्रस्थान. शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रवळनाथ मंदिर येथून राणेवाडी इथं प्रस्थान. दुपारी राणेवाडी मध्यवर्ती मोठी तुळस इथं महाप्रसाद, दुपारनंतर रामेश्वर मंदिर इथं रवाना. रात्री रामेश्वर मंदिर इथं 6 दिवसीय वेशी फिरणे कार्यक्रमांची रीतिरिवाजानुसार सांगता.